नाशिक महानगरपालिका आयुक्त मनिषा खत्री यांचा गंगापुर धरण ते बारा बंगला पाईपलाईन कामाचा पाहणी दौरा. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांनी 15व्या वित्त आयोगांतर्गत सुरू असलेल्या गंगापूर धरण ते बारा बंगला पाईपलाईन प्रकल्पाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी विविध प्रगतिशील कामांचे निरीक्षण करून आवश्यक सूचना दिल्या. प्रमुख निरीक्षणे आणि निर्देश. हेडवर्क परिसरातील प्रगतिशील कामे. 2.0 दलली क्षमतेच्या बॅक प्रेशर टँकच्या प्रगतीचा आढावा घेतला. तसेच अस्तित्वातील हेडवर्कच्या निरीक्षणानंतर मृतसाठा उपसा करण्यासाठी आवश्यक कामे लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचना दिल्या. लोखंडी पाईपलाईन अलाइनमेंट. प्रस्तावित अलाइनमेंटची तपासणी करून धरणाच्या समांतर पाईपलाईन टाकण्यासाठी जलसंपदा विभागाची आवश्यक ना हरकत आणि परवानगी मिळण्याचे आदेश दिले. शंकर पाटील चौक ते बळवंत चौक, शनी चौक जुन्या पाईपलाईनवर चेअर्स बांधून नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम योग्य असल्याचे प्रतिपादन केले. तसेच डीपी रोडच्या क्रॉसिंगसाठी नवीन पाईपलाईन जमिनीत टाकण्याच्या सूचनाही दिल्या. पर्यावरणपूरक दृष्टिकोन. प्रस्तावित अलाइनमेंटनुसार कमीत कमी वृक्षतोड होईल अथवा पुनर्रोपण करण्यावर भर देण्याच्या सूचना दिल्या. कृषीनगर जॉगिंग व सायकल ट्रॅक येथून पाईपलाईन टाकण्याची योजना योग्य असल्याचे सांगण्यात आले. यामुळे वृक्षतोड टळणार असून पुनर्बांधणीचे काम शक्य होणार आहे. महत्त्वाचे स्थळांचे निरीक्षण. या पाहणी दौऱ्यात गंगापूर येथील 11.5 दशलक्ष लिटर क्षमतेच्या मलशुद्धीकरण केंद्राची पाहणी करण्यात आली. तसेच सिंहस्थ कुंभमेळा 2027-28 साठी प्रस्तावित वाहनतळ, वसंत कानेटकर उद्यान, शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्र आणि बारा बंगला जलशुद्धीकरण केंद्राचाही आढावा घेण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता संजय आडेसरा, कार्यकारी अभियंता शैलेंद्र जाधव, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आणि इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.